नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. होळी आधीचे आठ दिवस अशुभ का मानले जातात? होलाष्टकामध्ये शुभ कार्य का केली जात नाहीत? होलाष्टकाचा कालावधी मार्च महिन्यातला केव्हा सुरू होत आहे आणि होलाष्टकाबाबत संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण पाहावा. तर मंडळी, होलिका दहन फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी देशभर साजरी केलं जातं, परंतु होलाष्टक त्याच्या आठ दिवस आधी म्हणजे फाल्गुन महिन्याच्या अष्टमीपासून हे सुरू होतं. होलाष्टक अशुभ मानलं जातं, म्हणून होलाष्टकादरम्यान सोळा विधीसह कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई असते. होळीचे आठ दिवस आधीचे अशुभ मानले जातात, कारण या काळात होलाष्टक हे येत असतं. या काळात सर्व ग्रह अशुभ होतात. शिवाय होलाष्टक कधी सुरू होत आहे आणि ते अशुभ का मानलं जातं, तर होलाष्टक सतरा मार्च दोन हजार चोवीस ते चोवीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत असेल. या कालावधीत आशीर्वाद देखील निरुपयोगी ठरतात अशी धारणा आहे. होलाष्टकादरम्यान म्हणजे सतरा मार्च ते चोवीस मार्च दरम्यान शुभ कार्य वर्जित असतील. पौराणिक कथेनुसार होळी सणाच्या आठ दिवस आधी म्हणजे फाल्गुन शुक्ल अष्टमीपासून पृथ्वीवर नकारात्मक ऊर्जा ही पसरते असं मानलं जातं. शिवाय वास्तुशास्त्रानुसार सर्व आठ ग्रहांची प्रकृती ही हिंसक बनते. अशा स्थितीत ग्रहांची ही स्थिती शुभ कार्यासाठी चांगली मानली जात नाही. या काळात कोणतेही शुभ कार्य, नवीन कार्य सुरू केलं तर त्यात यश मिळत नाही आणि सर्व प्रकारचे अडथळेही येतात. आणि सर्व प्रकारच्या ग्रहांची कमकुवतपणामुळे माणसाच्या निर्णय क्षमतेवर देखील त्याचा परिणाम होतो व ती बिघडते. त्यामुळे व्यक्ती स्वभावाच्या विरुद्ध निर्णय घेतो. जीवनात रोगराई, संकट, अकाली मृत्यूची छायाही पडू लागते. तर होलाष्टकाविषयी अजून एक आख्यायिकाही प्रचलित आहे, ती म्हणजे दैत्य हिरण्यकश्यपूला वरदान प्राप्त झाल्यावर त्याने भगवान प्रल्हादावर अतोनात अत्याचार केले. फाल्गुन शुद्ध अष्टमीला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादास वेठीस धरून त्याला जिवंतपणीच मरणयातना या दिल्या होत्या. हिरण्यकश्यपूची बहीण होलिका हिने देखील भक्त प्रल्हादाला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला होता, मात्र होलिका स्वतः जळून भस्म झाली. त्यामुळे होलिका दहनाच्या आधीचे दिवस म्हणजे होलाष्टक अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर या होलाष्टकाचे आठ दिवस यातनेचे दिवस मानले जातात. होलाष्टकादरम्यान अशुभ स्थितीमुळे शुभ कार्य, मुंडन, लग्न, होम हवन किंवा नवीन गुंतवणूक यासारखे महत्त्वाची शुभ कार्य करू नयेत, त्याचे परिणाम अशुभ आहेत असं सांगितलं जातं. आता होलाष्टकाच्या दरम्यान कोणता ग्रह भयंकर असतो किंवा कोणत्या ग्रहाचा प्रभाव हा जास्त असतो, तर होलाष्टकाच्या दिवशी म्हणजे फाल्गुन शुक्ल अष्टमी तिथीला चंद्र उग्र होतो. त्याचप्रमाणे नवमी तिथीला सूर्यग्रह देखील उग्र होतो. दशमी तिथीला शनिग्रह प्रक्षुब्ध होतो. एकादशीला शुक्रग्रह अशुभ फळ हा देत असतो. द्वादशीला गुरुचा नकारात्मक प्रभाव हा पडतो. तसेच त्रयोदशीला बुधग्रह अशुभ होतो. चतुर्दशी तिथीला मंगळ ग्रह हा देखील अशुभ हा होत असतो आणि पौर्णिमेला राहू ग्रहाचा प्रभाव हा उग्र राहतो असं सांगितलं जातं. आता होळी हा सण चोवीस आणि पंचवीस मार्च रोजी आहे. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन हे केले जाईल आणि दुसऱ्या दिवशी रंगोत्सव हा खेळला जाईल. दरवर्षी अनेक जण होळीची आतुरतेने वाटही पाहत असतात, पण यंदा होळी होळीला वर्षातलं पहिलं चंद्रग्रहण हे होणार आहे. ग्रहण अशुभ मानलं जातं. त्याची नकारात्मक ऊर्जा व्यक्तीच्या जीवनावर परिणामही करत असते. अशा स्थितीत होळीचे रंग खेळावे का, होळीचा उत्सव साजरी होणार का किंवा होळीवर भद्र्याची सावली आहे का, या महत्त्वाच्या प्रश्नांचीही उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर फाल्गुन पौर्णिमा तिथीला होलिका दहन हे केले जाते. ही तिथी चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून तेरा मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत ती असेल. पंचांगानुसार दोन हजार चोवीसमध्ये होलिका दहनाचा शुभ मुहूर्त चोवीस मार्च रोजी रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांपासून ते बारा वाजून सात मिनिटांपर्यंत असेल. शास्त्रानुसार सूर्यास्तानंतरच होलिकेचे दहन हे केले जाते आणि पूजाही केली जाते. त्याचबरोबर भद्रा हा होलिका दहनाच्या दिवशीही साजरा हा केला जातो. भद्रा चोवीस मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि रात्री दहा वाजून सहा मिनिटांपर्यंत तो संपेल. होलिका दहनाच्या वेळी भद्राची सावली नसेल अशा स्थितीत उपासनेला कोणताही अडथळा येणार नाही असंही सांगितलं जात आहे. शिवाय दोन हजार चोवीस या सालाचे पहिले चंद्रग्रहण पंचवीस मार्च रोजी होत आहे. हा दिवस रंगीत होळी खेळण्याचा आहे. या दिवशी तब्बल साडेचार तासांचं चंद्रग्रहण हे राहील. ते सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत ते असेल. मात्र हे चंद्रग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे त्याचा कोणताही परिणाम किंवा प्रभाव हा जाणवणार नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे होलाष्टकाच्या प्रभावामुळे आठही ग्रहांची स्थिती ही उग्र बनते. ही स्थिती शुभ कार्यांसाठी अशुभ मानली जाते. या काळात कोणतेही शुभ कार्य, नवीन कार्य सुरू केल्याने त्यात यश हे मिळत नाही असंही म्हटलं जातं. सर्व प्रकारचे अडथळेही येत असतात. होलाष्टकाचे हे दिवस यातनेचे मानले जातात. अशा परिस्थितीत या आठ दिवसात मिळालेल्या यातना, वाईट प्रभाव, ग्रह दोष आणि वाईट नजरेपासून सुटका मिळण्यासाठी अनेक उपाय हे केले जातात. त्यापैकी हा एक प्रभावी व ज्योतिषीय खास उपाय सांगितला जातो. होलिका दहनाची पूजा प्रदोष काळात केली जाते किंवा त्यानंतरही केली जाते. या कालावधीत पूजा योग्य प्रकारे आपण करावी. होलिका दहन झाल्यावर दुसऱ्या दिवशी चिमूटभर होलिकेचा भस्म कपाळी लावावा. यामुळे वाईट शक्ती दूर राहतात. शिवाय स्वतःवरून, घरातील मुलाबाळांवरून आणि घरात जर कोणी रुग्ण असतील त्यांच्यावरून मीठ आणि मिरची सात वेळा उतरवून ती होलिकेमध्ये टाकल्यास सर्व प्रकारच्या वाईट नजरबाधा या दूर होतात असेही सांगितले जाते. शिवाय होळी हा हिंदू धर्मशास्त्रातील महत्त्वाचा सण हा आहे. फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या पौर्णिमेला हा सण साजरी केला जातो. वाईटावर चांगल्या गोष्टींचा विजय म्हणून हा सण मोठ्या उत्साहात साजरा हा केला जातो. मात्र होळीच्या आधी होलाष्टक येते. या आठ दिवसांचा काळ अशुभ मानला जातो. तर हे दिवस अशुभ का असतात, होळी नेमकी कधी आहे, ग्रहांचे परिणाम, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरही जाणून घेतलेली आहे. तरी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.